नमस्ते, मी अनिता शिंदे. आज आपण बघतोय आरीची बेसिक स्टिचची प्रॅक्टिस कशी करायची आहे ते. तर त्यासाठी मी हे ड्रॉ के केलेलं आहे, ही लाईन ड्रॉ केलेली आहे नागमोडी वळणाची आणि त्यावर आपण बेसिक स्टिच ही करत आहोत. तुम्हीसुद्धा तुमच्या प्रॅक्टिसमध्ये अशाच प्रकारे आकार काढायचे आहेत आणि त्यावर ही प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे तुमची जी बेसिक स्टिच आहे तिची प्रॅक्टिस अगदी परफेक्ट होईल. म्हणजे तुम्हाला कुठे वळ वळवायचं आहे, कुठे सुईचा धागा काढायचा आहे, कसं आकार द्यायचा आहे हे लक्षात येणार आहे. ह्या प्रकारे मी ही नागमोडी वळण हे आकार देऊन पूर्ण केलेला आहे. आता आपल्याला पूर्ण करायचा आहे हा चौकोन. तर चौकोन पूर्ण करत असताना आपल्याला याचे कोपरे पूर्ण करायचे आहेत व्यवस्थित, म्हणजे आपला हा आकार व्यवस्थित येईल आणि तुम्ही कुठलंही डिझाईन ह्या प्रकारे व्यवस्थित हे तयार करू शकता. तुम्हाला हे कोपरे व्यवस्थित करायचे आहेत. हे तुम्ही व्यवस्थित बघा आणि तुम्ही अशा प्रकारे प्रॅक्टिस केली तर तुम्ही आरीवर्कचं कुठलंही काम अगदी व्यवस्थित करू शकाल. तुम्ही ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित भरू शकणार आहात. हे आपलं चौकोन हा करून झालेला आहे. त्याला शेवटी आपण लॉकसुद्धा व्यवस्थित करतोय. लॉकचं बघण्यासाठी तुम्ही मी सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे तो सुद्धा बघा. त्रिकोणसुद्धा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. आणि हा त्रिकोण पूर्ण झाल्यानंतर आपण शेवटी याला लॉक करून घेणार आहोत.
आता आपल्याला हा मी पानासारखा शेप दिलाय, तो सुद्धा तुम्ही व्यवस्थित करायचा आहे. तुम्हाला हे जे मी आकार दिलेले आहेत ते प्रॅक्टिससाठी आहेत. अशा प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुमचं आरीवर्कची प्रॅक्टिस ही व्यवस्थित होणार आहे. ज्यावेळी आपण स्टिच टाकतो त्यावेळी शेवटी आपल्याला लॉक करणं गरजेचं असतं, ते लॉक व्यवस्थित करा. आता मी ह्या आकाराला सुद्धा व्यवस्थित स्टिच करत आहे, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रश्नांची मी नक्की उत्तरं देईल. हे अशा प्रकारे पूर्ण झालेलं आहे. शेवटी लॉक टाकायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.